नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीतल्या श्रेया परीक्षेचा अभ्यास बघणार आहोत. त्याच्यामधलं सर्वनाम पाहिलं होतं, आता विशेषण हा पॉईंट पाहायचा आहे. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. <coughs> सुंदर साडी, याच्यामधलं सुंदर साडीबद्दल विशेष माहिती सांगायला शब्द सुंदर, म्हणून सुंदर हे विशेषण आहे. नंबर दुसरं आहे उदाहरण उंच इमारत. उंच इमारतमधलं उंच हा शब्द इमारतीबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणून उंच हे विशेषण झालं. नंतर लाल बावटा, याच्यामधलं लाल हा या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे, म्हणून लाल हे विशेषण आहे. वरील वाक्यात साडी, इमारत व बावटा ही नामे असून त्याच्याबद्दल सुंदर, उंच, लाल ही विशेषणे आलेली आहेत. याच्यामध्ये साडीबद्दल विशेष शब्द आहे, विशेष माहिती सांगणारा शब्द आहे सुंदर. इमारतीबद्दल उंच हा विशेष माहिती सांगतो, म्हणून हे त्याचे विशेषण झाले. तर प्रश्न पहिला पाहायचा, खालील वाक्यातील विशेषण ओळखा. त्याच्यामधला प्रश्न पहिला आहे, त्यात ऑप्शन दिलेत. नंबर 1 चिकू, नंबर 2 आहे 7, नंबर 3 हरभरा, नंबर 4 वाटाणा. ह्याच्यामधला 7 हा विशेषण आहे, कारण बाकीचे काय आहेत, नाम आहेत, चिकू, हरभरा आणि वाटाणा. नंबर 2, त्यामधला पहिला ऑप्शन आहे हिरवी, नंबर 2 शेवगा, नंबर 3 आहे मासा आणि नंबर 4 तो. त्याच्यामधलं हिरवी, हे हिरवी काय आहे, विशेष शब्द आहे, म्हणजे विशेषण म्हणू शकतो याला, विशेष माहिती सांगणारा शब्द. बाकीचे नाम आहेत आणि हा तो हा सर्वनाम आहे. नंबर 3 मधलं पहिलं वर्षा, नंबर 2 सुंदर, नंबर 3 टेबल आणि नंबर 4 जिराफ. याच्यामधलं सुंदर, सुंदर हा शब्द विशेषण आहे आणि बाकीचे नाम आहेत. नंबर 4, 4मधलं पहिलं सुजान, नंबर 2 आहे दयाळूपणा, नंबर 3 स्वतः, नंबर 4 आम्ही. याच्यामधलं सुजान, सुजान हा विशेषण आहे आणि बाकीचे स्वतः आहे आणि आम्ही सर्वनाम आहे, नाम आहेत. 5, 5मधलं पहिलं नम्रता, दुसरं शूर, नंबर 3 तिसरा आहे आशा, नंबर 4 पळालो. ह्याच्यामधला शूर हा विशेषण आहे आणि बाकीचे नाम आणि हे क्रियापद आहे. 6 नंबर, 6मधलं पहिलं शौर्य, नंबर 2 आहे सुंदरता, नंबर 3 आहे बोथट आणि नंबर 4 गाव. याच्यामधला बोथट हा विशेषण आहे आणि बाकीचे नाम आहेत. नंबर 7मधलं पहिलं तीक्ष्ण, नंबर 2 आहे गोदावरी, नंबर 3 आपण आणि नंबर 4 आहे औदार्य. त्याच्यातला तीक्ष्ण हा शब्द विशेषण आहे आणि बाकीचे हे नाम आहे, हे नाम आहे आणि हे सर्वनाम आहे आपण. तर प्रश्न दुसरा बघा, प्रश्न दुसरा आहे, पुढील नामासाठी कोणते विशेषण वापराल? नामं दिलेले आहेत, त्याच्यासाठी आपण कोणतं विशेषण वापरू हे विचारलेलं आहे. पहिलं आहे सागर. सागरसाठी ऑप्शन दिलेत, नंबर 1 अथांग, नंबर 2 लहान, नंबर 3 आहे उथळ आणि नंबर 4 निळे. सागर, अथांग सागर. पहिलं विशेषण याच्यासाठी आपण अथांग वापरू शकतो. ठीक आहे, सागर अथांग. नंबर 2 आकाश. आकाश नंबर त्याच्यासाठी ऑप्शन आहेत नंबर 1 काळे, नंबर 2 आहे निळे, नंबर 3 लहान, नंबर 4 सोनेरी. तर आकाश कसं असतं? निळं. त्याच्यासाठी विशेषण आपण निळे वापरणार, नंबर 2चं उत्तर. नंतर 3 नदी. नदीसाठी ऑप्शन नंबर 1 लांबलचक, नंबर 2 अथांग, नंबर 3 सुसाट, नंबर 4 गोरी. नदी कशी असते? लांबलचक. त्याच्यामुळे हे विशेषण आपण नंबर 1 याचं नदी लांबलचक असते याचं विशेषण. नंबर 4 पर्वत. पर्वतसाठी ऑप्शन आहेत नंबर 1 लांब, नंबर 2 छोटे, नंबर 3 उंच, नंबर 4 नागमोडी. तर पर्वत कसे असतात? उंच. त्याच्यासाठी विशेषण काय येईल? उंच. आता पाचवा बघा, पाचवा आहे रात्र. त्याच्यासाठी ऑप्शन आहे पांढरी, नंबर 2 काळोखी, नंबर 3 वळणदार आणि नंबर 4 नटखट. रात्र आपण काय म्हणतो? रात्र काळोखी आहे किंवा रात्री काळोख असतो, म्हणून त्याच्यासाठी विशेषण काळोखी. नंबर 6 आहे सोने. सोनेसाठी ऑप्शन आहेत नंबर 1 पिवळे, नंबर 2 गोरे, नंबर 3 पांढरे, नंबर 4 हिरवे. सोने कसे असते? पिवळे. तर त्याच्यासाठी विशेषण आहे पिवळे. नंबर 7 बघा सूर्य. त्याच्यातले ऑप्शन नंबर 1 गोल, नंबर 2 प्रखर, नंबर 3 दिवस आणि नंबर 4 आहे रात्र. <clears throat> सूर्याचा प्रकाश कसा असतो? प्रखर. त्याच्यासाठी विशेषण पण प्रखर हे विशेषण म्हणू शकतो. आता प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी कोणते विशेषण येते ते ओळखा. एकचा प्रश्न आहे 24 कॅरेट सोने रिकामी जागा सोने असते. त्याचे ऑप्शन आहेत नंबर 1 पिवळे, नंबर 2 धमक, नंबर 3 असली, नंबर 4 नकली. 24 कॅरेट सोने हे असली सोने असते, तर याचं विशेषण आहे असले. नंबर 2 त्याचा प्रश्न आहे वळणावळणाचा रिकामी जागा असल्यामुळे वेळ लागला. त्याच्यात ऑप्शन दिलेत नंबर 1 रस्ता, नंबर 2 आकाश, नंबर 3 नदी आणि नंबर 4 विमान. ह्याच्यामध्ये योग्य विशेषण वळणावळणाचा रस्ता. रस्ता हे योग्य विशेषण वापरू शकतो आपण. वळणावळणाचा रस्ता असल्यामुळे वेळ लागला. नंबर 3 कुत्र्याची शेपटी रिकामी जागा ते वाकडीच असते. चे ऑप्शन आहेत नंबर 1 सरळ, नंबर 2 लांब, नंबर 3 वाकडी, नंबर 4 रुंद. तर कुत्र्याची शेपटी याच्यासाठी वाकडी हे विशेषण वापरणार. कुत्र्याची शेपटी वाकडी ते वाकडीच असते. आता 4 नंबर, त्याच्या रिकामी जागा वाणीने सर्वांचे लक्ष वेधले. ऑप्शन आहेत नंबर 1 वक्र, नंबर 2 मधाळ, नंबर 3 रसाळ, नंबर 4 गोड. याच्या जागी आपण रिकाम्या जागी त्याच्या रसाळ वाणीने सर्वांचे लक्ष वेधले हे विशेषण घेणार. याचं उत्तर आहे रसाळ.